रात्रभर निषादराज गुहाच्या घरी म्हणजे वेशीवरती झाडाखाली प्रभू मुक्कामी आहे हे केवटाला कळालं आणि केवटाला वाटलं बस उद्या आपल्या उद्धार आपला कल्याण होणार आहे. मग त्यानं काय केलं, केवट हा आईल तीरावरनं पहिलं तीराला घेऊन जाणारा एक नावाडी होता. ज्या व्यक्तीला पहिलं तीराला जायचं त्यानं याच्या नावेत बसायचं. पण नावा त्या दिवशी त्यावेळेस बऱ्याच होत्या नावा, पण त्यानं सगळ्यांना सांगितलं आज कुणीच नाव गंगेच्या तटावरती आणायचे नाही, आज फक्त माझ्या एकट्याचे नाव असेल. सगळ्यांना सुट्टी दिली, एकट्याची नाव आहे. ज्या वेळेमध्ये प्रभू श्रीराम लक्ष्मण सीतामाता निषादराज गुह त्यांच्याबरोबर चाललायत, पुढं गेल्याच्या नंतर प्रभूंना आलेलं केवटानं पाहिलं, पण केवटानं प्रभूकडं नाही पाहिलं. केवट असा समोर पाहत होता, प्रभूंकडं पाठवून होते. प्रभू गेले आणि त्याला म्हणले ऐकणार आहे, आम्हाला पहिल तेल नेऊन सोडतोस का? प्रभू स्वतः बोलले, यानं फक्त हात हलवला, जमणार नाही. वळून सुद्धा पाहिलं नाही कोण आले, हात हलवला, जमणार नाही. लक्ष्मणभाईला राग आला, अरे म्हणले जगाचा बाप जपी तपी संन्याशी ज्याच्या भेटीसाठी आयुष्य घालवतात, हो, जपी तपी संन्याशी म्हणतात काय, कागा सबतन खाईयो चुन चुन खाईयो मांस. ते कावळ्याला असे झाडाला लटकून ते जपी तपी संन्याशी ध्यान करतात, धारणा करतात ना, गिधड कावळं त्यांच्या शरीराचे लोचके तोडतात, पण ते त्यांना थांबवत नाही. त्या गिधडांना कावळांना याचना करतात, कागा सबतन खाईयो चुन चुन खाईयो मांस, ए दो नैना मत खाईयो इने प्रभू मिलन कियास. त्यांना सांगतात सबंध शरीराचे लोचके तोडा, फक्त दोन डोळे खाऊ नका. का? माझा प्रभू कधीतरी येईल, शरीरामध्ये मांस नाही राहिलं काही हरकत नाही, पण हे डोळे माझे ठेवा. का? तर आलेल्या माझ्या प्रभूला मी डोळे भरून पाहू शकतो. अरे एवढी लोक भगवंताच्या प्राप्तीसाठी धडपड करतात, देव त्यांच्या स्वप्नात येत नाही. काय हा माणूस आहे, स्वतः प्रभू याच्याजवळ आले तर या वळून सुद्धा पाहत नाही. लक्ष्मणाचा राग अनावर झाला. प्रभू म्हटलं आई, हा देवाचा आणि भक्ताचा संवाद आहे, तू थोडंसं शांत राहा, जे काय असेल ते मी पाहतो. प्रभू पुढे गेले, केवटाला म्हणले अरे हात जोडतो तुला, पलीकडे नेऊन सोड ना. हा म्हणला जमणार नाही, नाही सोडू शकत. प्रभू म्हणले सोडू शकत नाही इथपर्यंत ठीक आहे, पण रिझन काहीतरी कारण पाहिजे ना. एखादं काम करणार नाही, का करणार नाही, कारण पाहिजे ना. प्रभू म्हणले कारण सांग ना, का मला पलीकडे नेणार नाही? प्रभू म्हणला ना, नावाडी म्हणला नाही नेणार, नाव माझी चालवणारा मी, माझ्या मनाचा प्रश्न न्यायचं का नाही? नाही मला न्यायचा. प्रभू म्हणले ऐक ना, गरजेचं आहे, मला जायचंय रे पलीकडं.
हा म्हटला जमणार नाही, सोडत नाही तुम्हाला, नेऊ शकत नाही तुम्हाला, नाही न्यायचं. आणि नेलं तर एक काम करेल, ही महिला आहे ना हिला घेऊन येईल नावेमध्ये, लक्ष्मण भाई आहे ना त्यांना नावेमध्ये बसवेल, तुम्ही काय करा खालच्या साईडने जा, तिकडं पाण्याचा उतार कमी, तिकडनं पायी पायी जावा, या दोघांना मी घेऊन जातो. प्रभू हसायला लागले, म्हणले दोघं नावे जायचे आणि मी पाण्यातून जायचा, अरे सांग ना कारण का नेणार नाही. मग त्यांना सांगितलं, तुम्हारे चरणों की महिमा सुनी है प्रभु, नाव लकडी की मेरे पुरानी प्रभू. कालच्या भागामध्ये अहिल्याचा उद्धार होता, स्पर्श करून गेलो, दृष्टांत सांगितला नाही. तुमच्या चरणरज, तुमच्या पायाचा स्पर्श एका शिळेला झाला, दगडाला झाला, प्रभू त्याची बाई झाली, महिला झाली. ती शापित होती हा भाग वेगळा आहे. प्रभू त्याची महिला झाली आणि दगडापेक्षा लाकूड मऊ असताना प्रभू कदाचित तुमच्या चरणस्पर्श माझ्या नावेला झाला आणि या लाकडाची जर बाई झाली तर घरी एक ती डोकं खाती, हिचं काय करू? प्रभू म्हणले मग काय करावं लागेल? काही नाही प्रभू, तुमच्या पायाला जे चरणरज आहे ना, तुमचे पाय मला व्यवस्थित धुवावे लागतील. जर तुमचे पाय मी स्वच्छ केले, जर तुम्ही मला पाय धुवून दिले तरी मी माझ्या नावेमध्ये तुम्हाला घेईल, अन्यथा बसायचं नाही, किती वेळ उभे राहा. प्रभू म्हणले असं काय करतो, अरे 9 वाजायला आले, काय असेल ते लवकर उरकून घे, पहिले तिला सोडा मला, आहे की नाही? मग काय करायचं? म्हणले काही नाही, तुमचे पाय आम्हाला धुवावं लागेल. प्रभू म्हणले ठीक आहे चल उरक पटकन. लक्ष्मण भाईला वाटलं काय तिथलंच पाणी घेईल, पाय धुवून काढील, चला. तो म्हणला प्रभू ऐका, त्या सिंहासनावरती बसा. आता त्यावेळेस सिंहासन काय, दगडाचं सिंहासन, प्रभूंना दगडावरती बसवलं. आनंदानं प्रभू भक्तासाठी कुठे बसतात, प्रभू दगडावरती बसले. लक्ष्मण सीतामाता आजूबाजू उभी राहिली, यांना पूजा नाही केली, धावत घरी गेलं पहिलं. कोण? हा केवट घरी गेला. घरी गेला आणि आपल्या जमातीच्या सगळ्या लोकांना सांगितलं, अरे प्रपंचामध्ये काय गुंतलं रे, तो भगवान परमात्मा कोणाच्या स्वप्नात येत नाही, तो आपल्याला भेट देण्यासाठी आलाय. हा प्रपंच सोडा, चला देवाची भेट घेण्यासाठी. स्वतःच्या बरोबर सगळ्याचं कल्याण करण्याची भावना असावी. हो, आपली तशी नाही, मी तुमचं नाही सांगत, आमच्या तिकडचं सांगतो. म्हणजे असंच असतं, इकडचं इकडं आमच्या इकडचं सांगायचं आणि आमच्या इकडं तुमचं सांगायचं. आता नवीन माणसं आणायची कुठून प्रत्येक वेळेस, नाही का? <laughs> काही लोक असे आहेत, साधं रेशनिंगला चांगले तांदूळ जरी फुटले तर ते शेजारच्याला कळून देत नाही, स्वतः पहिले घेऊन येतात, शेजारच्याला कळून देऊ नका. तर देवाच्या प्राप्तीसाठी आणि कल्याणासाठी सांगतील, नाही नाही. हा गेला, सगळ्यांना चला म्हणजे काय प्रपंचात गुंताय, चला प्रभू आलाय आपल्या भेटीसाठी, प्रभू आलाय आपल्या भेटीसाठी. सगळी लोकं निघाली, पत्नीजवळ गेला, म्हणला उरक लवकर, प्रभूंचे पायी धुण्याचा मान आपल्याला भेटला, चल लवकर. त्या माता माऊलीने विचार केला, घर पाहिलं, अतिशय अवघड बिकट परिस्थिती होती.
ती बिकट परिस्थिती पाहिलं, ते घर पाहिलं, आता काय करावं? प्रभूंचे पाय धुण्यासाठी चांदीचं सोन्याचं एखादं पात्र पाहिजे ना, भांडं पाहिजे, पात्र पाहिजे ना. तिच्या घरामध्ये चांदीचं सोन्याचं नव्हतं नाही, तांबे पितळचं सुद्धा नव्हतं, स्टीलचं सुद्धा नव्हतं. ती रडू लागली आणि म्हणली, पतिदेव अहो जगाचा बाप आहे, त्याचे पाय धुवायचे, आपली काय परिस्थिती आहे, साधे प्रभूचे पाय धुण्यासाठी आपल्याकडे पात्र नसावं. केवट अतिशय गोड शब्द बोला, अंतकरणावरती लिहून ठेवा, जाताना एवढा शब्द घेऊन जा. ते म्हणले, अगं येडी, देवाचे पाय धुण्यासाठी पात्राची गरज लागत नाही, तर माणसाच्या पात्रतेची गरज लागते आणि ती पात्रता आपल्या जवळ आहे, है की नाही? देवाचे पाय धुण्याची पात्रता आपल्या जवळ आहे ना, मग काय हरकत आहे, असेल ते पात्र घे. तिनं काटवट घेतली. काटवट माहिती आहे का तुम्हाला? लाकडाची काटवट असते. तिनं विचार केला, म्हणली काटवट घेतली याचं कारण आहे, म्हणजे तांब्यामध्ये पितळीमध्ये पाणी जिरत नाही, सोन्याचा जरी धातू असला तरी पाणी जिरत नाही. पाणी जिरतं कुठं? फक्त काटवटी लाकडामध्ये. ती म्हणली तांब्या पितळाच्या याच्यामध्ये प्रभूंचा चरणस्पर्श एकदा तीर्थग्रहण करायला एकदा मिळेल, पण काटवटीमध्ये एकदा घेतलं, लाकडामध्ये पाणी जिरलं, काटवटीत पाणी जिरलं का दररोज स्वयंपाक करत असताना देवाचं चरण तीर्थ मला दररोज सेवन करायला मिळेल. तिनं काटवट घेतली, निघाली. प्रभूंना बसवलं, दगडावरती प्रभू उचल, केवट गेला, दोन्ही पाय उचलले प्रभूच्या त्या काटवटीत ठेवले. लक्ष्मण भैया बघायलाच लागले, म्हणजे चाललंय काय याचं? तांब्या भरून आणला, पाणी ओतलं, खसखस देवाचे पाय धुवू लागला. लक्ष्मण भैया म्हणला, अरे हळू बाबा, देवाचे पाय एवढे कोमल आहेत का देवाच्या पायाला चोळलं तर लाल होतील, रक्त येईल, एवढे देवाचे पाय कोमल आहेत, आणि असं काय धुतोस म्हशी धुतल्यासारख्या, असं धुतात का देवाचे चरण? तो म्हणला, तुम्ही मध्ये बोलायचं नाही, हा देवाचा आणि माझा प्रश्न आहे. प्रभू म्हणले, शांत बस, त्याला जशी पूजा करायची तशी करू दे, जाऊ दे, तू काही नको बोलू. हो. सीतामातेला सांगितलं लक्ष्मण म्हणले, बघा तुमचे वडील विदेही महात्मा जनक तुमच्या लग्नाच्या वेळेमध्ये सासऱ्याला फक्त पायाचा डावा अंगठा धुण्याचा मान यानं दिला, आणि काय हा केवट कोण कुठला माहीत नाही, दोन्ही हातानं प्रभूंचे पाय धुतोय. प्रभू म्हणले, बाबा याचं पूर्वजन्मीचं शिल्लक राहिले ना ते. पूर्वजन्मी हा कासव होता केवट, क्षीरसागरामध्ये होता, आणि ज्या वेळेमध्ये शेवटच्या वेळी माझ्या चरणाचं दर्शन घेण्याचा आणि प्राण सोडण्याची इच्छा होती, त्यावेळेस तुम्ही दोघांना, तू शेष होसात लक्ष्मणा आणि सीता पायी लक्ष्मीचे हाती, तू लक्ष्मी तिथं माझ्या पायाजवळ बसले, दोघांनाही बाजूला हाणलं, विष तुझ्या फणातून बाहेर आलं आणि तिथं त्याचा मृत्यू झाला. वासना राहिली, देवाचे चरण मला प्रक्षालन करता आले नाही, म्हणून त्यांना नवीन जन्म घेतला केवटाचा. केवटानं आनंदानं प्रभूला नावेमध्ये बसवलं आणि नावेमध्ये बसवल्याच्या नंतर त्यानं नेली, अगदी कडेला नाव नेली आणि पुन्हा युटर्न मारला, पुन्हा तिथनं फिरला आणि पुन्हा पाठीमागं निघाला. प्रभू म्हणले असं का? तो म्हणला नाही नाही, तिकडे उतार थोडासा अवघड आहे, पुन्हा पाठीमागं जाऊ ना. पुन्हा नाव फिरवली, पुन्हा 5-6 वेळा तिथंच नाव फिरवायला लागला. लक्ष्मण भैया म्हणले अरे किती वेळ इथं फिरवतो, नेना पुढं 9 वाजून गेले. ते म्हणले प्रभू तुम्हाला 14 वर्षाचा वनवास आहे, आहे ना, की कुठं थांबायचं हे नाही. मग ऐका ना, 14 वर्ष आपण नावेतच फिरू ना, काय हरकत आहे? 14 वर्ष नावेत फिरू, नंतर जावा 14 वर्षानं घरी. 14च वर्षाचा वनवास, कुठं थांबायचं हे नाही ना ठरलेलं. प्रभू म्हणले तसं नाही रे बाबा, आम्हाला पहिल तीराला सोड. नावाड्यानं प्रभूंना पहिलं तीराला सोडलं. ज्या वेळेमध्ये प्रभू पहिलं तीरात खाली उतरू लागले ना नावेतून, नावाड्याच्या डोळ्यामधून आसवाच्या धारा आल्या. देव सोडून जातो ना तसं माणसाची अंतकरणाची इच्छा ही होत असते. चांगली माणसं सोडून जातात, देवासारखी माणसं सोडून जातात, तसं माणसाचं अंतकरण दुखवल्याशिवाय राहत नाही. देव उतरतोय, प्रभू खाली उतरले, केवटाच्या डोळ्यामध्ये आसवाच्या धारा, केवट भगवंताकडे पाहतो, देवा चालले सोडून एवढ्या वेळेमध्ये लगेचच्या लगेच. प्रभू म्हटले बाबा अरे पुढं बरंच काम करायचंय, गेलं पाहिजे. जात असताना सीतामातेला विचारलं, सीतामातेचे अलंकार तेवढे काढले नव्हते. हा, सीतामातेला वाटलं असं, म्हणले नवऱ्याकडनं एखादी गोष्ट चुकली तर बाईनं ती सावरून घेतली पाहिजे. सीतामाता म्हणली यांच्याकडे काही नाही, वल्कलं धारण केलेत, या बाबाने इथपर्यंत आणून सोडलंय, याचा मोबदला याला काहीतरी दिलं पाहिजे ना. सीतामातेनं सोन्याची अंगठी हातातून काढली आणि त्या केवटाच्या जवळ धरली. केवटाच्या जवळ दिल्याबरोबर केवटानं हात जोडले, म्हणले माता देवाला इथपर्यंत हे भेटावं म्हणून मी सोडलं नाही, आणि मलाही माहिती आहे आज तुम्ही मला पैसे दाखवता, तुम्ही मला सोनं दाखवता आणि माझ्या देवाच्या पायापासून मला दूर करता, एवढा मी तुम्हाला बुद्धू वाटलो का? तुमची सुवर्ण मुद्रिका तुमच्याकडे ठेवा, अंगठी तुमची तुम्हाला ठेवा, मला काही नको. पण प्रभू म्हणले असं नाही ना रे, काहीतरी घेतलं पाहिजे, काहीतरी घे ना. तो म्हणला प्रभू एक काम करा, आज मी तुम्हाला तारून नेलंय, एक दिवस असेल ना प्रभू त्यावेळेस तुम्ही मला तारून न्या. ते म्हणले कसं? म्हणले आज मी तुम्हाला या सागरातून तारून नेलं देवा, ज्या वेळे माझ्यावरती संकट येईल, मला ज्यावेळेस वेळ येईल ना देवा, ह्या भवसागरातून, या संसाररूपी सागरातून तुम्ही मला तारा. त्यास तो केवट सांगतो, नाव करो पैल पार प्रभुजी नाव करो पैल पार, प्रभुजी नाव करो पैल पार, प्रभुजी नाव करो पैल पार, प्रभुजी नाव करो पैल पार,
नाव करो पैल पार, प्रभुजी नाव करो
पैल पार, प्रभुजी नाव करो
पैल पार.
देवा, आज तुम्हाला मी तारलं, या भवसागरातून मला तारा, संसाररूपी सागरातून मला वाचवा देवा. आज मी तुम्हाला पलीकडे नेलं ना तारून, एक दिवस येईल मला या भवसागरातून घेऊन जा. का हा भवसागर कसा आहे माहिती? नदिया गहरी नाव पुरानी, नदिया गहरी नाव पुरानी,
नदिया गहरी नाव पुरानी, नदिया गहरी नाव पुरानी.
हे बुडत पार, प्रभुजी नाव करो पैल पार. त्यावेळेमध्ये प्रभू सांगतात, केवटा, आज तुम्हाला या सागरातून तारले, मी तुला वचन देतो, भविष्यात तुला भवसागरातून, या संसारूपी सागरातून तुला तारील.